पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक संचालनालय, महाराष्ट्र राज्य शासनातर्फे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर गौरवगाथा हा कार्यक्रम संत रोहिदास सभागृह, आठवडी बाजार, हदगाव येथे संपन्न झाला. आज दिनांक 19 मार्च 2025 रोजी संत रोहिदास सभागृह, हदगाव या ठिकाणी प्रो एंटरटेनमेंट या संस्थेमार्फत सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनचरित्रावर आधारित नाटिका, पोवाडे नृत्य व व्याख्यान आयोजित करण्यात आले होते.
नमस्कार, माझं नाव आसमा अन्सारी. महाराष्ट्र शासनातर्फे सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई या कार्यालयामार्फत विविध उपक्रम राबवले जातात. यापूर्वी गाथामुक्ती संग्रामाची 17 सप्टेंबर आधारित नाटिका तयार करण्यात आली होती. तसेच यावर्षी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300 जयंतीनिमित्त शासनाने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा जीवनाचा परिचय सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवावा हा उद्देश ठेवून उत्कृष्ट अशी एका कार्यक्रमाची निर्मिती केली, ज्याचं नाव त्यांनी दिलं होतं की पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर गाथा जीवनांची. याच्यामध्ये अहिल्याबाईंनी केलेल्या कार्याची पूर्ण जनसामान्यापर्यंत माहिती कशी देतील यासाठी पोवाडे, गीत, नाट्यकला, नाट्य आणि तसेच व्याख्यानाद्वारे एक छोट्या कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि हा कार्यक्रम महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामधील एक सादर करण्यात आला. जवळपास महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यामध्ये एक एक ठिकाणी हा कार्यक्रम झाला. नांदेड या ठिकाणी या शोचे आयोजन करण्यात आले होते, पण हदगाव, नांदेडमधील हदगाव हे ठिकाण निवडण्यात आले आणि आज आपण हदगाव या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन केले.
प्रशासनाला या कार्यक्रमाची माहिती देण्यात का प्रशासनाचे कर्मचारी उपस्थित?
प्रशासनाला, कारण की शनिवारी सुट्टी असल्यामुळे सोमवारी आम्ही इथं नगरपालिका, सॉरी, नगर परिषद आहे, नगर परिषदच्या सन्माननीय सीओ साहेबांना भेटण्यासाठी आम्ही गेलो, पण कार्यालयानं उशीर झाल्यामुळं साहेबांची भेट झाली नाही. पण तेथील कर्मचाऱ्यांना आम्ही कल्पना दिली आणि साहेबांचा नंबर घेतला आणि पत्रिका त्यांना व्हॉट्सअप पाठवली आणि त्यांना या कार्यक्रमाला येण्यासाठी आम्ही विनंती देखील केली. साहेब येतो म्हणाले, पण आज हदगाव शहरामध्ये स्वच्छता अभियानचं इन्स्पेक्शन असल्यामुळं मी प्रयत्न करतो असं त्यांनी सांगितलं. पण तरी देखील त्यांनी आम्हाला हॉल उपलब्ध करून दिला व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केले.
संपूर्ण हा कार्यक्रम पाहिला, कसा वाटला कार्यक्रम, काय सांगता?
कार्यक्रम अतिशय चांगला वाटला, कारण जे काही अहिल्याबाई होळकर यांच्या जीवन चरित्रावर जो कार्यक्रम सादरीकरण झालं ते अतिशय सुंदर आणि चांगल्या प्रकारे त्यांनी सादरीकरण केलं. अक्षरशः डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे प्रेक्षकाच्या येत होते, असं सादरीकरण केलं. त्याबद्दल सर्व कलाकारांचे मी आभार मानतो. आणि तसेच शासन राजमाता अहिल्याबाई, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्ष जयंतीनिमित्त हे पूर्ण महाराष्ट्रभर जो कार्यक्रम घेत आहेत त्यांच्या खर्चातून, त्याबद्दल शासनाचा सुद्धा मी आभार मानतो. आणि या ठिकाणी हे जे कार्यक्रम घेतला तो शासनाचा कार्यक्रम असून या शासनाच्या कार्यक्रमासाठी शासनाचा कुणीही प्रतिनिधी नव्हता आणि सोमवारी अप्रुव्हल मिळते, मंगळवारी हॉल बुक होतो आणि बुधवारी जर करता कार्यक्रम घेतला जात आहे आणि कुठेही त्याचं काय म्हणतात त्याला चर्चा नाही आणि कुठेही काही गाजावाजा नाही. त्यामुळं प्रेक्षक या एवढ्या मोठ्या चांगल्या कार्यक्रम कलाकारापासून जे काही सादरीकरण झालं त्यामुळे वंचित राहिली. मला वाटते की या शासन जे खर्चा करते हे खर्चा फालतू होत आहे आणि असेच कार्यक्रम जनजागृती करून जर घेतले तर खरंच भविष्यात अहिल्याबाई होळकर तयार होतील समाजातून आणि महिला या कार्यक्रमाला जास्तीत जास्त आल्या असत्या तर खरंच चांगलं झालं असतं असं मला वाटतं.
काय वाटतं पात्र?
पात्राबद्दल म्हणायचं गेलं तर राजमाता अहिल्याबाई होळकर यांचं पात्र करताना एक वेगळी ऊर्जा जाणवते, सोबतच एक हिंमत, एक धैर्य आणि काहीतरी करून दाखवण्याची जिद्द ही जाणवते आणि त्यासोबतच त्यांच्यावर असलेल्या जबाबदाऱ्या या आपोआपच आपल्या खांद्यावर येतात आणि एवढं मोठं पात्र साकारत असताना ते सगळं जे धरून करायचं असतं त्याची एक जबाबदारी, एक कर्तव्य म्हणून ते पार पाडण्याचा मी 100% प्रयत्न करत असते.